आज आपण आधुनिक काळात वावरतोय, प्रत्येक क्षेत्रात भरभरून प्रगती करतोय, पण माणूस आपल्या मुळापासून दूर होतोय, भरकटत चाललाय. अशातच या कोरोना काळात तर सृष्टीने देखील माणसापासून माणूसच दूर केलाय. असे असतानाही काही माणसे आहेत जी आपल्याकडील मुक्या जीवांनाही रक्तातल्या नात्यापेक्षा जास्त महत्त्व देताना दिसत आहे. माणुसकी हरवत चाललेल्या या जगात संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव कुंजरा येथील वाकचौरे कुटुंबियांनी प्राणीप्रेमाचे उत्तम उदाहरण जगासमोर ठेवून एक आदर्श निर्माण केला आहे. संगमनेर तालुक्यातील पिंपळगाव कुंजरा येथील वाकचौरे कुटुंबाकडे गेल्या अनेक वर्षापासून ही गाय होती, जिच्या दुधावर त्यांचे सर्व कुटुंबीय गुजराण करत होती. त्यांची प्रगती देखील याच गायीवर झाली. त्याची जाण वाकचौरे कुटुंबियांनी या गायीच्या अचानक झालेल्या मृत्यूनंतरही ठेवली. आजच्या जगात आपल्या मनात दया करुणा उत्पन्न होत नसेल तर आपल्याला माणूस म्हणून घ्यायची लाज वाटली पाहिजे. मुक्या जीवावरचे अतोनात असलेले प्रेम व्यक्त करण्यासाठी वाकचौरे कुटुंबियांनी जे केले ते या जगातील सर्वात उत्तम उदाहरण आहे. त्यांनी एखाद्या कुटुंबातील सदस्याचा मृत्यू झाल्यानंतर अंत्यविधीला जे सोपस्कार केले जातात ते सर्व सोपस्कार पार पाडले. त्यांनी या गायीची विधिवत पूजा करून आपल्या अंगणातच दफनविधी केला.
माझं नाव किशोर दर्शन वाकचौरे, राहणार पिंपळगाव कोंझिरा, कंसात कोकणेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या गावचे रहिवासी असून आम्ही वडिलोपार्जित या गावचे रहिवासी आहे. या ठिकाणी आमच्या आजोबांनी गावातून या ठिकाणी वस्ती आणली आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी शेती आणि पशुपालन असा व्यवसाय करायला लागलो. परंतु आमच्या आजोबाच्या हातची एक ही पहिली वस्तू एक लक्ष्मी गोमाता या ठिकाणी आम्ही खरेदी केली. त्या गाईची आई दांतरफळ बुद्रुक या ठिकाणावरून बाळासाहेब दिवटे या व्यक्तीकडून घेतलेली होती. एक जर्सी जातीचा एक गोरा खटला बदली करून त्या गोऱ्यावरती गाय घेतली आणि त्या गायला ही आमच्या घरी गाय झाली. त्या गायीची तब्बल आमच्याकडे 14 हिते, 14 वितं झाली. ती गाई साधारण 28, 29, 30 लिटरपर्यंत तिनं दूध माझ्याकडे तरुणपणामध्ये दिलेलं आहे. त्या गाईच्या उत्पन्नातून कुटुंबाची गुजराण तसेच लाखो रुपयाची उलाढाल व एक जमेची बाजू कुटुंबाची एक आधार म्हणून या गाईच्या उत्पन्नातून आम्हाला झालेलं होतं. या गाईपासून अनेक कामांमध्ये वेळप्रसंगी आम्हाला मदत झाली होती. एक आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आणि एक माझ्या गोठ्यामध्ये, आमच्या गोठ्यामध्ये एक पहिली लक्ष्मी गोमाता म्हणून या ठिकाणी तिचं एक शेवटची भेट ती आम्हाला परत कधीही भेटू शकणार नाही म्हणून एक तिचा अंत्यविधी या ठिकाणी आम्ही एक रूढी परंपरेप्रमाणे या ठिकाणी केलेला आहे. यापुढे आमची तिची कधीही भेट होऊ शकत नाही. या ठिकाणी आम्ही अगदी वाजत गाजत सन्मानपूर्वक या ठिकाणी तिचा आदर सत्कार आणि एक भावपूर्ण एक कौटुंबिक आदराची आदरांजली, सुमनांची सुमनांजली, पुष्पांची पुष्पांजली या ठिकाणी भाव व्यक्त करून या ठिकाणी आम्ही तिचे कधीही ऋण फेडू शकत नाही. परंतु एक अखेरचा एक तिला एक गोमाता म्हणून एक सलाम या ठिकाणी आम्ही तिला प्रेरित केलेला आहे.
यानंतर एका माणसासाठी जसे आपण पिंडदान करतो तशा पद्धतीत पिंडदान देखील करण्यात येऊन या गायीचा दशक्रिया विधी देखील देवा ब्राह्मणांच्या साक्षीने करण्यात आला. या प्रसंगी वाकचौरे कुटुंबियांनी या गोमातेच्या आत्म्यास चिरशांती लाभावी यासाठी हरिभक्त पारायण सुदाम महाराज कोकणे यांच्या प्रवचनाचे आयोजन देखील करण्यात आले होते. SCN न्यूजसाठी संतोष नायकवाडी.
आजचं हे पिंडदान वेगळं आहे, दशक्रिया विधी हा सुद्धा वेगळा आहे. वेगळा कसा? मानवाचा नाही, मानव जातीचा नाही, तर एका गोमातेचा हा दशक्रिया विधी आहे, पिंडदानाचा विधी आहे. अतिशय वाखाणण्याजोगता हा प्रसंग आहे. या परिवाराने हा जो पिंडदानाचा विधी ठेवलेला आहे त्याची फार मोठी प्रशंसा आपण केली पाहिजे. तो मानव जातीचा शत्रू तो कोणी निर्माण केला? तो मानवानेच निर्माण केला. आप आपल्या घात कर शत्रू झाला दाविदार.
आपण आपला घात केला. शत्रू मी झालो दावेदार. स्वतःच मानव जातीने निर्माण केलेली संकट आहेत. तर आपण ते संकट येण्यासाठी आपण त्याला मोठ्या प्रमाणावर कारणीभूत आहे. आपण ग्लोबल वॉर्मिंग जे आहे ना, हवामान दूषित करण्याचा आपण प्रयत्न केला, आपण निसर्गावर मात करण्याचा प्रयत्न केला, आपण सर्व गोष्टीवर मात करण्याचा प्रयत्न केला. म्हणून एक असाधारण अशी गोष्ट आहे की तिच्यावर आपण मात करू शकत नाही अजूनही. तुम्हाला वाटतंय लस आली, ज्यांनी ज्यांनी लस घेतली त्यांनाही कोरोना झालाय, त्यांनाही कोरोना झाला. फार घमिंडीत राहू नका की मला कोरोना होणार नाही. कोरोना झाल्यानंतर काय होतंय, ज्यांना झालाय त्यांना जाऊन विचारा काय होतंय. नाही का? हे सर्व मानव निर्मित आहे, मानव निर्मित आहे. जरा थांब रे माणसा, जसा जून जुलै ऑगस्टला थांबला होता ना, जरा थांब, जरा ढवळलेलं पाणी शांत होऊ दे ना, ढवळलेलं पाणी शांत होऊ दे. तर ढवळण्याचा प्रयत्न करतोय माणूस. पाण्याचा स्वभाव खरा शांत आणि निर्मळ आहे. एक करण्याचं काम माणसाने चालवले, म्हणून त्या अनेक संकटाला सामोरे जावं लागते. मातीचा सबन सोडला, लोकांना मातीचा सबन नकोय. पूर्वी माती अंगाला चोळून स्नान करत होती, साबण नव्हता कोणत्या प्रकारचा, नानाविध प्रकारचे साबण झाले म्हणून विशीतल्या पोरांचे केस पिकायला लागले. अंगाला माती चोळून घेतल्यानंतर शरीर स्वच्छ होतं. कशाने कशाची शुद्धी होते जरा शास्त्र डोकावून पहा. कितीही अपवित्र माणूस असला तर आपली संस्कृती काय सांगते? आई सांगायची, अशी नवरातली आई आमची सांगायची, काही अपवित्र घटना घरात असायच्या. आता त्या अपवित्र सुद्धा कोणी पाळत नाही, मानायच तयार नाही बाबा, काहीच मानायला तयार नाही. रजस्वाला करी वेलासी आघात, तुकोबाराय म्हणतात ते अपवित्रपणे स्त्रीच 3 दिवस अपवित्र करणे घरात. मग एखाद्या त्या अपवित्र स्त्रीला, रजस्वाला स्त्रीला जर स्पर्श झाला तर आई सांगायची बाबा गायला शिवणे.